नमस्कार मंडळी, आज आपण दादर येथे दादर पश्चिमेला सुविधाच्या गल्लीमध्ये आलेलो आहे. तर इथे आपण बघू शकता नक्षत्र मॉल आहे आणि नक्षत्र मॉलच्या आजूबाजूचा हा एरिया सगळा. आता दिवाळीचे सण आणि नवरात्रीचे दिवस असल्यामुळे ते असं भरपूर प्रमाणात असं गर्दी आहे. खरेदीसाठी लोक इथे येतात. हा सर्व दादरचा परिसर नेहमी गज गजबजलेला हा परिसर असतो. रानडे रोडला तुम्ही आलात तर नेहमी लोकांची खरेदीसाठी गर्दी असते. हा इथे नक्षत्र शॉपिंग सेंटर आहे, इथे नक्षत्र मॉल पण आहे. तर आपण कधी दादरला आलात तर इथे बाजूला लस्सी मिळते, फेमस लस्सी म्हणून आहे. आपण जर कधी आलात तर जरूर इथे लस्सी प्या दादरचे. इथे A C dining hall Shrikrishna Bhojanalaya आहे. उत्त उत्तम क्वालिटीचं भोजनालय म्हणून श्रीकृष्ण भोजनालयाचं नाव आहे दादरमध्ये. इथे आपण सरळ गेलात की लेफ्ट साईडला श्रीकृष्ण वडापाव म्हणून फेमस वडापाव. आज दादरमध्ये श्रीकृष्ण वडापाव म्हटल्यानंतर त्याचं नाव आहे दादरमध्ये. हे आदर्श रेस्टॉरंट व्हेज आणि नॉनव्हेजच्यासाठी.
बाहर है खाने।
तर खरेदी करायची असेल आपल्याला कधीही तर दादरमध्ये रानडे रोड सुविधा सुविधाच्या बाजूला सुविधा शोरूम ते आपण जरूर येऊ शकता. आणि इथे ज्या वस्तू मिळतात कमीत कमीत कमी कमी किमतीमध्ये मिळतात आणि क्वालिटी पण चांगली असते.
मस्जिद में अंदर रहते हो ना तुम्हारे दीदी और कौन कौन रहते हैं?
हा इकडे छबिलदास स्कूल आणि श्रीकृष्ण वडापाव म्हणून आहे.
शू झाली का ग शॉपिंग?
लग्नाचे आपल्याला जर बूट हवे असल्यास परफेक्ट लग्नाचे बूट हे शोरूम आहे. ते चांगल्या प्रकारचे बूट आणि जसं पाहिजे तसे आपल्याला क्वालिटीमध्ये भेटू शकतात. हा सुविधाच्या शो बाजूला सुविधा शोरूम, तो जम्बो वडा जम्बो किंग वडापाव आहे, त्याच्या बाजूला सुविधा शोरूम आहे. हे सुविधा शोरूम आज बऱ्याच वर्षापासून, जवळजवळ माझ्या माहितीनुसार पन्नास ते साठ वर्षापासून हा इथे सुविधा शोरूम शॉप आहे. कंप्लीट फॅमिली शॉप म्हणून याचं नाव आहे. आणि हा दादरचा कविवर्य केशवसुत ब्रिज आहे. बंधूंनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला मंडळी, त्याबद्दल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.